नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Dnyandeep Marg. मित्रांनो, सध्याचे आपल्या Dnyandeep Marg चॅनलवर आपण नेहमीच शासकीय योजना संदर्भातील माहिती पुरेपूर घेऊन येत असतो. आज आपण अतिशय महत्त्वाची जे लाडकी बहीण योजना आहे त्या संदर्भातील सर्वांची आता धांदल उडाली. कोणी डॉक्युमेंट काढण्यासाठी पळतंय तर कोणी अर्ज करण्यासाठी रांगाच्या रांगा लागल्या. पण मी तुम्हाला आता हे लाडकी बहीण योजनेचा अर्ज कसा तुम्ही घरबसल्या देखील भरू शकता आणि त्यासाठी तुमच्याकडे फक्त कोणकोणते डॉक्युमेंट लागतील आणि त्या तुमची कशी पळपळ होणार नाही त्या संदर्भातील हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्ही देखील तुमच्या मोबाईलवरती असो किंवा घरात बसून हा अर्ज फिलअप करू शकता, भरू शकता. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम प्ले स्टोअरला जायचं. प्ले स्टोअरला गेल्यानंतर तुम्हाला तेथे वरती सर्च बारमध्ये जाऊन तेथे सर्च करायचं नारी दूत ॲप आणि हा जो लोगो दिसत असेल त्या लोगोचा नारी दूत ॲप तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचा. डाउनलोड केल्याच्या नंतर तुमचा जेव्हा तो ॲप ओपन होईल तेव्हा तुम्हाला अशा प्रकारचा तुमचा मोबाईलचा डेस्कटॉप दिसेल. त्यावरती तुम्हाला असं स्किप करून डन करायचं. डन झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे लॉग इन म्हणून मागेल. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो तिथे तुमचा नंबर फिल करायचा. त्यानंतर फिल केल्याच्या नंतर तुम्ही नंबर फिल करायचा म्हणजे तिथं तुमचा नंबर टाकायचा आणि ह्या बॉक्समध्ये क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही इथे तुम्हाला अशा पद्धतीच्या सूचना येईल आणि त्या संपूर्ण सूचना एकदा रीड करायच्या, पूर्ण सूचना काळजीपूर्वक वाचायच्या आणि स्वीकारा या बटनावरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही मित्रांनो लॉग इन म्हणून तिथं क्लिक करायचं. याच्यानंतर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये 5 मिनिटाच्या अगोदर एक OTP येईल आणि तो OTP आल्याच्या नंतर तुम्हाला तो OTP तिथे तुम्हाला या ठिकाणी टाकायचा. तर आपला OTP येईपर्यंत आपल्याला तरी देखील वेट करावंच लागणार आहे. OTP जेव्हा येईल तेव्हा हा OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आणि पुढे व्हेरीफाय OTP करायचं. तर आपला OTP हा नक्की येईलच. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला OTP आलेला आहे आणि आपण देखील हा OTP इथे टाकून घेऊ, म्हणजे आपल्याला काही अडचणी येणार नाही. तर आपण या ठिकाणी हा OTP व्यवस्थित टाकून घेऊ आणि व्यवस्थित टाकल्याच्या नंतर आपण या ठिकाणी हा OTP fill केलेला आहे आणि व्हेरीफाय OTP देखील केलेला आहे. तर आपण आता त्यानंतर तुम्हाला मित्रांनो अशा पद्धतीने नंतर या ठिकाणी आपले डेस्कटॉप दिसेल, म्हणजे मोबाईलची स्क्रीन दिसेल. तुमची प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करायची. त्यासाठी आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा असं दिसेल आणि आपण तेथे क्लिक करायचं. यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे तुमचं पूर्ण नाव टाकायचं, त्यानंतर तुमचा ईमेल ID टाकायचा आणि जिल्हा तुमचा, त्यानंतर नारी शक्तीचा प्रकार हे टाकायचं. तर आपण हे पूर्ण फिलअप करायचं. मी XYZ नाव टाकतो, जे असेल ते मी काहीही नाव टाकतो, म्हणजे मला हा फॉर्म फिल करायला तुम्हाला मी फक्त एक्झाम्पल माहिती देतोय.
त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे हा फॉर्म फिलअप करायचा. त्यानंतर ईमेल ID टाकायचा मित्रांनो. ईमेल ID टाकल्याच्या नंतर तुमचा जिल्हा, त्यानंतर तुमचा या ठिकाणी तालुका टाकायचा. तालुका नाही मागत ते नारी शक्ती प्रकार तुमचा सामान्य महिला, समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, गृहिणी वगैरे, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी. तर आपण हा सध्या हे प्रकार टाकायचे, तर नारी शक्ती म्हणून टाकायचं. त्यानंतर तालुका टाकायचा तुमचा. त्यानंतर तुम्ही मित्रांनो हे अपडेट म्हणून येईल, इथं अपडेट करायचं. अशा प्रकारचा हा फॉर्म फिलअप होत राहील. हे बघा, आता ही माहिती तुमची फिल झाली. फिल झाल्याच्या नंतर प्रोफाईल अपडेट करावरती क्लिक करायचं. प्रोफाईल अपडेट करावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही ती माहिती म्हणजे तुमची ती प्रोफाईल भरायची. अशा पद्धतीने पुढे पुढे जात राहायचं मित्रांनो. आणि पुढे गेल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही हे संपूर्ण हे आता माझी प्रोफाईल सक्सेसफुल झाली आहे. त्यानंतर तुम्ही मित्रांनो नारी शक्ती दूत ॲप चालू केलेला आहे. तर हे ॲप चालू केल्याच्या नंतर तुम्ही ह्या ॲपमध्ये योजना, तुमचे प्रोफाईल, ह्या आता योजना आहे तुमचे हे संपूर्ण माहिती देखील या ॲपच्या माध्यमातून बघू शकता. आणि त्यानंतर तुम्ही मित्रांनो तुम्हाला आवश्यक काही अडचण आली तरी इथं मोबाईल नंबर देखील दिलेला आहे. तर अशा पद्धतीचे हे नारी शक्तिदूत ॲप आहे, ते देखील तुम्ही मित्रांनो या ठिकाणी व्यवस्थितरित्या भरू शकता आणि तुमचा फॉर्म फिल करू शकता. तर या योजनेत मित्रांनो तुम्हाला 1500 रुपये प्रति महिना देखील मिळणार आहे. त्यासाठी तुमच्या पात्रता आणि अटी ह्या तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही बघितलेल्याच असेल, परंतु मी आता पण सांगतो, तुमच्याकडे जर 2.5 लाखाचं उत्पन्न नसेल तर तुम्ही राशन कार्ड वगैरे केसरी किंवा पिवळं यावरती सुद्धा अर्ज करू शकता. आणि डोमेसाईल नसेल तरी तुम्ही मतदान कार्ड पण चालेल तुमचं. म्हणजे सरकारने आता मागच्या अटी खूप कमी केलेल्या आहे आणि तुमचं वय 21 ते 60 होतं, त्याला आता वाढून 21 ते 65 केलेलं आहे. परंतु त्यासाठी अटी पण आहे. तुम्ही शासकीय नोकरीत नसावा तुमच्या कुटुंबातील कोणी, किंवा तुम्ही 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेत असाल सरकारच्या प्रतिमहा काही दुसऱ्या योजनेतून तर ते नसावं. तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तर म्हणजे तुमचं 2.5 लाखाच्या वरती उत्पन्न असेल तर तेही नसावं. त्यानंतर तुम्ही पहिले लाभ होते की घरात म्हणजे कुटुंबात फोर व्हीलर गाडी, तर त्याचं काही मला अजून अपडेट मिळाली नाही आहे. आणि बरेच जणांचं म्हणणं आहे की 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तर त्यालाही नाही, तर त्याची नेमकी अपडेट काय आहे मी त्याची माहिती सखोल पुढे घेऊन येणारच आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या घरात कोणी म्हणजेच कुटुंबातील शासकीय नोकरीला असेल तर किंवा तुम्ही असेल तर तुम्हाला घेता येणार नाही याचा लाभ, किंवा तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तरीही तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या या माहितीमुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही होते होईल तेवढे हा अर्ज भरण्याचा प्रयत्न करा. नारी शक्ती दूत ॲप म्हणून हे डाउनलोड करा आणि फॉर्म भरत राहा.